जुने शिक्षक काय असतात ते आताच्या पिढीला कधीही कळू शकणार नाहीत, कारण की आताची पिढी आणि शिक्षक यांच्यामध्ये पारदर्शकता काहीही राहिली नाही. परंतु जुन्या गुरु शिष्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. तुम्हाला सुद्धा तुमच्या गुरूंची आठवण नक्की येईल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पूर्वी शाळा म्हटलं की धमाल, मजा, मस्ती यायची, परंतु आताच्या पिढीमध्ये असं काहीही राहिलं नाही अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा जुने गुरु आणि शिष्य भेटतात, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक शिक्षिका दिसत आहे. त्या शिक्षिकेचं वय साधारण खूप झालेलं दिसत आहे आणि त्या शिक्षिकेचे विद्यार्थी सुद्धा इथं दिसत आहेत. त्यांची भेट झाल्यानंतर अक्षरशः त्यांच्या चेहऱ्यावरचे आनंदाश्रू तुम्हाला इथे दिसतील. शाळेतील गमती जमती आणि शाळेतील आठवणी इथं ते काढतात. विद्यार्थी मग शिक्षिकेला सांगतात की तुम्ही आम्हाला छड्या देत होता, तशा प्रकारच्या छड्या आता तुम्ही आम्हाला द्या. आणि छडी दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचे आनंद तुम्हाला इथं दिसत आहेत. प्रत्येक विद्यार्थी आपल्या जुन्या गुरूंकडून छडी घेताना इथं तुम्हाला दिसत आहेत. हा अनुभव खरोखरच पुन्हा येणार नाही. ज्या लोकांचं शिक्षण नव्वदच्या दशकात झालेलं आहे त्यांना हा व्हिडिओ पाहून त्यांच्या शिक्षिकेची नक्कीच आठवण आली असणार. तुमच्या कमेंट जरूर कळवा.